आज आपल्याला बनवायचे सगळ्यांच्या आवडतीचे, विशेष करून लहान मुलांच्या आवडतीचे असलेले गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू. लहान मुलांना हे लाडू खूप जास्त आवडतात. उपवासाला चालणारे हे लाडू आहेत. एकदम कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये तयार होणारे आपले हे गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू आहेत. या ठिकाणी आपण बारीक चिरून 2 कप गूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये जर बघितलं तर आपण या ठिकाणी 400 ग्राम गूळ घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी गूळ आणि शेंगदाणे मोजण्यासाठी एखाद्या वाटीचा किंवा एखाद्या ग्लासचा किंवा एखाद्या कपाचा वापर करू शकता. गूळ आणि शेंगदाणे आपल्याला सेम प्रमाणामध्ये घ्यायचे आहेत. 2 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणामध्ये जर बघितलं तर आपण 400 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजण्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. शेंगदाणे आपल्याला कमी गॅसवरतीच एकदम छान खमंग आणि कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची जर फ्लेम तुम्ही वाढवली तर शेंगदाणे लगेच भाजतात, शेंगदाण्याचा रंग लगेच काळपट होतो, पण आतपर्यंत शेंगदाणे आपले छान व्यवस्थित असे भाजले जात नाहीत. त्यासाठी आपल्याला शेंगदाणे कमी गॅसवरतीच एकदम छान खमंग आणि खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान खमंग आणि खरपूस असे भाजल्यामुळे लाडूला चव छान येते. हे लाडू जर जास्त दिवस राहिले तर खराब होत नाहीत. शेंगदाणे खरपूस भाजलेले असल्यामुळे लाडू खाताना आपल्या टाळूला चिटकत नाहीत किंवा दातामध्ये देखील चिटकत नाहीत. आता शेंगदाणे मी कमी गॅसवरतीच एकदम छान खमंग आणि खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाण्याच्या वरील छिलका देखील तडकलेला आहे. भाजलेले शेंगदाणे मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला थंड होऊ द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आता बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. या ठिकाणी मी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे. मिक्सरच्या जारमध्ये मी अर्धे शेंगदाणे टाकलेले आहेत. या शेंगदाण्याचा आपल्याला एकदम बारीक पावडर न तयार करता थोडेसे जाडसर आपल्याला हे शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा जर कूट तुम्ही एकदम बारीक तयार केला तर लाडू खाताना टाळूला चिटकू शकतो. आता राहिलेले शेंगदाणे देखील मी या ठिकाणी वाटून घेणार आहे. बारीक करून घेतलेले शेंगदाणे आपण एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता शेंगदाण्याच्या या कुटावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेला जो गूळ आहे तो गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ आणि शेंगदाण्याचा कूट आपल्याला छान हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. आता ह्या शेंगदाण्याच्या लाडूला आपल्याला छान बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला हे परत एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. हे मिश्रण मी हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गूळ आपण शेंगदाण्याच्या कुटामध्ये छान मिक्स करून घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे परत एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. प्लस मोडवरतीच आपल्याला हे मिश्रण मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कूट आपण जाडसर ठेवला होता. आता या ठिकाणी आपला शेंगदाण्याचा कूट जे आहे ते एकदम छान बारीक झालेला आहे. एकदम बारीक पावडर न तयार करता थोडासा जाडसरच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. बाकीचं राहिलेलं जे मिश्रण आहे ते देखील आता आपल्याला सेम याच पद्धतीने मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. सर्व फिरून घेतलेले मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे.
आता हे सर्व मिश्रण मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेत आहे, म्हणजेच आपल्याला परत याला छान असं मिक्स करता येईल. मोठ्या ताटामध्ये मिश्रण काढून मी याला छान असं एकदम मिक्स करून घेतलेलं आहे. गूळ आणि शेंगदाणे आपण मिक्सरला फिरून घेतलेले आहेत, त्यामुळे आपलं हे मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. मी या ठिकाणी थोड्या मोठ्या आकाराचे हे लाडू तयार करून घेत आहे. एकदम गोल गरगरीत आणि सहजच आपले हे लाडू तयार होत आहेत. सेम याच पद्धतीने आपल्याला बाकीचे देखील लाडू तयार करून घ्यायचे आहेत. दुसरा देखील आपला लाडू छान गोल गरगरीत आणि मस्त असा तयार झालेला आहे. सर्व लाडू मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. एक लाडू मी या ठिकाणी तुम्हाला फोडून दाखवत आहे. खुसखुशीत आणि मस्त असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. जेवढे जास्त दिवस आपण हे लाडू ठेवले तेवढा जास्त आपल्या लाडूला गोडवा येतो, कारण यामधील जे गूळ आहे ते आपल्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये छान मुरल्या जातो, त्यामुळे आपल्या लाडूला एकदम छान आणि गोड चव येते.
तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तसेच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.